इचलकरंजी शहापूर येथे पत्नीच्या नादाला लागल्याच्या कारणावरून पतीने मित्राच्या मदतीने मित्रालाच दगडी वरवंट्याने ठेचून ठार मारल्याची थरारक घटना उघडकीस आली आहे. या घटनेने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. विनोद अण्णासो घुगरे, वय बत्तीस, राहणार गल्ली नंबर तीन, गणेशनगर, शहापूर असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. याबाबतची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात झाली आहे. दगडी वरवंट्यानं डोक्यात हल्ला करून विनोद अण्णासो घुगरे, वय बत्तीस या तरुणाची हत्या करण्यात आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोन सख्ख्या भावांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. या घटनेमुळे शहापूर परिसरात खळबळ उडाली असून मैत्रीच्या नात्याला काळीमा फासणाऱ्या या प्रकारामुळे हळहळ व्यक्त होते. या प्रकरणी पोलिसांनी दिलेली माहिती आणि मयताच्या बहिणीने दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपी संतोष दशरथ उर्फ वसंत पागे, वय अडतीस आणि संजय दशरथ पागे, वय छत्तीस, दोघे राहणार गल्ली नंबर तीन, गणेशनगर, शहापूर यांनी रागाच्या भरात विनोद अण्णासो घुगरे, वय बत्तीस, राहणार शहापूर या तरुणाची हत्या केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत विनोद घुगरे आणि आरोपी संतोष व संजय पागे हे मित्र होते. विनोद हा गणेशनगर परिसरात आपल्या मित्रांसोबत राहत होता. दिनांक सोळा ऑगस्ट रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास त्यांच्यात संतोषच्या पत्नीच्या नावावरून वाद सुरू झाला. या वादाचं रूपांतर भांडणात झालं आणि रागाच्या भरात संतोष व संजय या दोघा भावांनी घरातील दगडी वरवंट्यानं विनोदच्या डोक्यात जोरदार प्रहार केला. या हल्ल्यात गंभीर जखमी झाल्यानं विनोदचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच शहापूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी मयत विनोदची बहीण वनिता सचिन बोरगे, राहणार गणेशनगर, शहापूर यांनी शहापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी दोन्ही भावांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. एका क्षुल्लक कारणावरून मित्रानेच मित्राचा जीव घेतल्यानं परिसरात खळबळ खळबळ उडाली असून पोलीस पुढील तपास करतायत. इचलकरंजी प्रतिनिधी, मराठी S news.